Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
त्रेचाळीस माढा सार्वत्रिक लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार असून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ, यामध्ये सातारा जिल्ह्यातील माण, खटाव, फलटण तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, माळशिरस, माढा आणि करमाळा मतदारसंघ असून माण तालुका प्रशासनाच्या वतीने या निवडणूक मतदानासाठी तयारी करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी त माण तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली. यासाठी आवश्यक असलेली सेवा सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वाढते तापमान विचारात घेऊन मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मंडप जिथे आवश्यक आहे तिथे, महिला मतदार व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी बसण्याची प्रतीक्षा कक्ष, ओ आर एसचे पाकिट यांसह फिरते वैद्यकीय पथक इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. माण खटाव मतदारसंघात एकूण तीन लाख पन्नास हजार अकरा मतदार असून पुरुष मतदार एक लाख ऐंशी हजार सत्तावीस तर महिला मतदार एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर आहेत. इतर मतदार नऊ आहेत. एकूण मतदान केंद्रे तीनशे एकोणसत्तर. आदर्श मतदान केंद्र तीन, थीम जय जवान म्हसवड, जय किसान तडवळे, हुतात्मा वडूज. महिला चालवणारे मतदान केंद्र दोन, युवा मतदान केंद्र दोन, दिव्यांग मतदान केंद्र एक. निवडणूक कर्मचारी एक हजार पाचशे साधारणतः, पोलीस कर्मचारी सातशे साधारणतः नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानासाठी आवश्यक असलेली प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहनही उज्ज्वला गाडेकर यांनी केलं आहे. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र न्यूज, सातारा.